पौलचे रोमकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. देवाच्या अभिवचनाकडे पाहून अब्राहाम अविश्वासामुळे ढळमळला नाही, तर विश्वासाने सबळ होऊन त्याने देवाचा गौरव केला आणि देव आपण दिलेले अभिवचन पूर्ण करावयासही समर्थ आहे अशी त्याची पक्की खात्री होती. म्हणूनच ते त्याला नीतिमत्व असे गणण्यात आले. ते त्याच्याकडे गणण्यात आले. हे विधान केवळ त्याच्यासाठी नव्हे, तर आपल्या प्रभू येशूला, ज्याने मेलेल्यामधून उठवले, त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या आपणांसाठीही ते गणले जाणारे आहे. तो प्रभू येशू तुमच्या आमच्या अपराधामुळे मरावयास धरून देण्यात आला आणि आपण नीतिमान ठरावे म्हणून तो उठला आहे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. लोकसमुदायातील कोणा एकाने येशूला म्हटले, गुरुजी, मला माझा वतनाचा वाटा देण्यास माझ्या भावाला सांगा. पण तो त्याला म्हणाला, गृहस्था, मला तुम्हावर न्यायाधीश किंवा वाटणी करणारा कोणी नेमले? आणखी त्याने त्यांना म्हटले, सांभाळा, सर्व प्रकारच्या लोभापासून दूर राहा, कारण कोणाजवळ पुष्कळ संपत्ती असली तर ती त्याचे जीवन होते असे नाही.
मग त्याने त्यांस एक दाखला सांगितला. कोणा एका धनवान मनुष्याच्या जमिनीला फार पीक आले. तेव्हा त्याने आपल्या मनात असा विचार केला की, मी काय करू, कारण माझे उत्पन्न साठवावयास मला जागा नाही. मग त्याने म्हटले, मी असे करीन, मी आपली कोठारे मोडून मोठी बांधीन आणि तेथे मी आपले सर्व धान्य आणि माल साठवीन. मग मी आपल्या जीवाला म्हणेन, हे जीवा, तुला पुष्कळ वर्ष पुरेल इतका माल ठेवलेला आहे. विसावा घे, खा, पी, आनंद कर. परंतु देवाने त्याला म्हटले, अरे मूर्खा, आज रात्री तुझा प्राण मागितला जाईल. मग जे काही तू सिद्ध केले आहे ते कोणाचे होईल? जे कोणी स्वतःसाठी द्रव्य संचय करतो आणि देवाविषयक बाबतीत धनवान नाही, तो तसाच आहे. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.